Namo Shetkari महासन्मान निधीचे वाटप. होय शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचे वाटप राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांच्यासह मंत्रिमंडळातील सहकारी उपस्थित होते. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती किती पैसे वितरित करण्यात आलेले आहे आणि किती शेतकऱ्यांना या ठिकाणी हा लाभ भेटलेला आहे, संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभावे या उद्देशाने ही योजना राज्य शासनाने केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर सुरू केली आहे. या सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीचे अनुदान लाभार्थ्यांना देण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन लाभार्थ्यांना सुमारे अठराशे ब्याण्णव पॉईंट एकसष्ट कोटीच्या रकमेचे वितरण आज करण्यात आले आहे. या योजनेमुळे ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला बळ मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला हप्ता मिळाला किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस पाहावं लागणार आहे. ते कसं पाहायचं आपण पुढे पाहूया. सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, N S M N Y dot Maha I T dot O R G ही नमो शेतकरी महासन्मान निधीची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर मोबाईलवर अशा प्रकारे दिसेल, तर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर registration number, Aadhaar register mobile number या ठिकाणी दाखवल, तर तुम्हाला इंटर मोबाईल क्रमांक दाखवायचा आहे. ज्यावेळी तुम्ही पी एम किसान योजनेला जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला याच्यामध्ये इंटर करायचा आहे आणि गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करता, तुमच्या मोबाईल क्रमांकावरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं बेनिफिशरी स्टेटस या ठिकाणी दाखवलं जाईल, तुम्हाला हप्ता भेटला आहे किंवा नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.